नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणी, ही साडी आहे तिला मी पिको फॉल केलेला आहे आणि ह्या साडीचा मला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर blouse पीस पण तुम्हाला दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर मी घेतलेला आहे एक मीटर अस्तर. आता मी तुम्हाला जे अस्तर आहे ना ते एक मीटर आहे, मग अस्तरवरतीच तुम्हाला ब्लाऊजची कटिंग करून दाखवणार आहे. तर एक हे मापे मी काय केले होते, जे कागद दिसतो ना तुम्हाला ते मापे डायरेक्ट मी अंगावर घेतलेले मापे आणि त्यानुसार आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हे आता हे छोटं अक्षर असेल त्याच्यामुळे दिसत नाहीये, तर मी तुम्हाला blouse म्हणजे कसं मेजर आहे ते सांगतीये. तर पहा, ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा, त्याच्यामुळे ब्लाऊजची उंची साडेपंधरा इंच घ्यायची आहे. घडी आहे साडेनऊची, म्हणजे अडतीस छातीच्या मापाचा blouse प्रिन्सेस कट आहे आणि पूर्ण घडी आपण अकरा इंचाची घेणार आहोत. पुढचा गळा सहा इंचाचा आहे, मग अर्धा इंच ॲड करून साडेसहा इंचाचा घेणार आहोत. आणि मागचा गळा आहे खालूनवर पाच इंच, म्हणजे मागचा गळा मी कसा मोजते, जी पट्टी शिल्लक राहते ब्लाऊजची ती मोजलेली. आणि कंबर आहे छत्तीस इंचाची. तर अशा पद्धतीने ब्लाऊजचं माप आहे, त्याच त्याच पद्धतीने बाही उंची साडेपाच आहे आणि दंडघेर साडेसहा इंच आहे. तर मैत्रिणींनो, मी चार फोल्ड blouse अस्तर केलेला आहे, चार फोल्ड आहे, म्हणजे मी तुम्हाला मागचा भाग आणि पुढचा भाग एकाच वेळेस कटिंग करून दाखवणार आहे. मग आता ब्लाऊजची पूर्ण उंची साडे चौदा, मग एक इंच साडे पंधरा इंच ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पाहू शकता ह्या पद्धतीने साडेपंधरावर मी पॉईंट टाकून घेतलेला आहे. म्हणजे जी बंद बाजू आहे, दोन फोल्ड जेव्हा आपल्याकडे येतात त्या बाजूने आपल्याला ब्लाऊजची उंची पण टाकायची असते आणि त्या बाजूने आपल्याला गळासुद्धा टाकायचा असतो, कारण की गळा हा बंद बाजूकडून असतो त्यासाठी. तर ब्लाऊजची उंची साडे पंधरा इंच घेतली आहे. त्यानंतर ब्लाऊजची आता शोल्डर किंवा आता आपण अगोदर काय करू, घडी घेऊया. साडेनऊ मध्ये दीड इंच लक्षात ठेवायची, ब डबल फोल्ड घेतलेला आहे त्या बाजूनेच आपल्याला घडी मोजायची आहे. साडेनऊ मध्ये दीड इंच अशी आपण पूर्ण घडी घेतलेली आहे अकरा इंचाची, हे लक्षात ठेवायचे. आणि आता घ्यायचं आपला शोल्डर घ्यायचा आहे पावणे सहा इंचाचं आणि हे आपण अगोदर चौकोन बॉक्स करून घेऊ आणि नंतर आपला मोंढा टाकायचा आहे. आता शोल्डर पावणे सहा इंच घेतलं, त्याच पद्धतीने खाली पण पावणे सहाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि त्या पावणे सहाचा जो पॉईंट टाकला त्याची एक पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घ्यायची आहे आणि तिथं आपलं मोंढा टाकायचा आहे, तो घेतलेला आहे मी सहा इंचाचा. आता ही अडतीस छातीच्या मापाचा blouse आहे, तुम्ही छत्तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजला, चाळीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजला हेच मेजर घेऊ शकता. पहिल्या मोंढ्याचा आकार एक इंचावरून द्यायचा आहे.
आणि जो मागचा ब्लाऊजचा म्हणजे पाठीचा भागाचा मोंढा आहे त्याचा दीड इंचावरून घ्यायचा आहे. पण जो आकार आहे मी तो कुठून देते पण ते पण लक्षात ठेवायचं आहे. शोल्डर गळू नये किंवा स्लीव्ज व्यवस्थित बसावी फिटिंगमध्ये, त्यासाठी जिथून फिटिंगचं माप टाकलं होतं साडेनऊचं तिथून मी आकार दिलेला आहे. त्यानंतर आता जो गळा आहे समोरचा तो सव्वा दोन इंच वरच्या गळ्याची रुंदी घेतलेली आहे. आता पुढचा गळा आहे सहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून साडेसहाचा पुढचा गळा घ्यायचा आहे. खालच्या बाजूने गळा रुंदी अडीच इंचाची घ्यायची, वरच्या बाजूने सव्वा दोन घेतली मग ह्या खाली अडीच इंचाची घ्यायची आणि हा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे खालच्या बाजूने आता आपल्याला काय करायचं आहे, प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. मग चार इंचाचा रुंदी घेतली आणि साडेचार इंचाची उंची घेतली. ह्या पद्धतीने उंची घेतल्यानंतर मी वर टक्स पॉईंट बघितला, साडेदहा इंचा टक्स पॉईंट आलेला आहे. तुमची जेवढी उंची असेल त्या पद्धतीने घ्यायचं आहे. साडेचार इंचावर अशी ही रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पफचा आकार येण्यासाठी इकडून एक इंच, हे पाहू शकता, इकडून एक इंचाचा पॉईंट घेतला आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे ह्या बाजूने. म्हणजे आपल्याला जो पफ आहे तो परफेक्ट आला पाहिजे. आपल्या blouse जेव्हा वेअर करू किंवा घालू त्यावेळेस कटोरीसारखा शेप दिसला पाहिजे किंवा कटोरीला जे टोक असतं ते न असता एकदम छान असा आपलं प्रिन्सेस blouse फिटिंगला बसला पाहिजे. त्यानंतर ह्या बाजूने एक इंच मोंढ्याच्या बाजूने. आता हे लक्षात ठेवायचं, आपण थोडासा कर्व द्यायचा आहे. आता प्रिन्सेसचा आपल्याला आकार द्यायचा आहे, त्यासाठी इथं मी कुठं आकार दिलाय तुम्ही व्यवस्थित blouse चेक म्हणजे पहा मी कशा पद्धतीने आकार दिलेला आहे. ह्या पद्धतीने तो एक इंचाच्या मध्ये आपल्याला आणायचा आहे. ह्या पद्धतीने आता आपल्याला तेच नंतर पुढचा भाग आपल्याला कमी पडू नये त्यासाठी आता वा आपण जिथं टक्स दिला ना त्या टक्समुळं इकडं कमी पडणार आहे, त्याच्यामुळे वरती एक इंच खाली दीड इंच असे आपल्याला पॉईंट टाकून घ्यायचे. आणि त्यांच्या हे वरचे दोन पॉईंट पण आपल्याला काय करायचे, फिटिंगच्या बाजूचे जो जॉईन करून घ्यायचे. त्या अगोदर मी काय करते, ही खालची जी पट्टी आहे ना, जास्तीचा अस्तर आहे किंवा जास्तीचा कपडा उरलेला आहे ना हा, तो कटिंग करून घेते. आता ही पट्टी आपण काय करू, जॉईन करून घेऊ इथं पट्टीच्या साहाय्याने. हे आता आपल्याला मागची पुढची बाजू एकाच वेळेस कटिंग करायची, पण ज्यावेळेस आता मागची बाजू कटिंग करू त्यावेळेस काय करायचं ते पण पूर्ण व्हिडिओ पाहा जा मैत्रिणींनो. आणि ब्लाऊजची कटिंग केलेली आता आपण ती फिटिंग आपण ब्लाऊजची स्टिचिंग पण करणार आहोत. तर मैत्रिणींनो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण पहा. आणि पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण मागचा भाग आणि पुढचा भाग हा वेगळा करून घेऊया.
हे पाहू शकता. आता मागचा भाग आणि पुढचा भाग आपण वेगळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याचा जो आकार येईल तो पण कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता ही झाली पुढची बाजू. आता मागच्या बाजूचं काय करायचंय, जे आपण इकडे वाढवलं होतं ना दीड इंच आणि एक इंचा जो भाग वाढवला होता ना, आता आपला पूर्ण घडी अकरा इंचाचीच ठेवायची, हे पण लक्षात ठेवायचे. आणि जो गळा आहे मागचा तो खालून वर पाच इंचाचा होता ना, त्या अगोदर आपण काय करू, घडीचं माप टाकून घेऊ. अकरा इंचाची घडी आहे पूर्ण, मग अकरा इंचाचा पॉईंट आपण आखून घ्यायचा आहे घडीचा या पद्धतीने आणि रेष आखून घ्यायची. आणि ते जास्तीचा आहे ना आता कपडा तो कटिंग करून घ्यायचा आहे. कधी कधी चुकून हे गोष्टी तुमच्याकडून विसरू शकतात, तर व्यवस्थित blouse cutting करत जा, व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आणि आता गळा रुंदी पहिल्या भागाला आपण सव्वा दोन इंचाची घेतली, ती खालच्या पण ह्याही भागाला पाठीच्या सव्वा दोन इंचाची घ्यायची. आणि जी पट्टी उरली ना पाच इंच खाली पाव इंच सोडलं शिलाईला, वरती पाव इंच सोडलं आणि एक खडूच्या साहाय्याने रेष मारून घेतली. आता ह्या रेषेवर आपल्याला अडीच इंचाची गळा रुंदी टाकायची. आता मला चौकोनी गळा करायचा, मग मी सव्वा दोन इंचाचीच गळा रुंदी घेणार आहे. ज्यांना खालच्या बाजूने मोठा गळा हवा असतो त्यांना तुम्ही अडीच इंचाची गळा रुंदी घेऊ शकता मैत्रिणी, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता. तर हा चौकोनी गळा आहे, त्याच्यामुळे वरच्या बाजूने सव्वा दोन इंच आणि खालच्या बाजूने सुद्धा सव्वा दोन इंचाचीच मी गळा रुंदी ठेवलेली आहे, शोल्डर उतरू नये यासाठी. आणि त्यांना एवढा जास्त ब्रॉड गळा सुद्धा आवडत नाही त्यामुळं. आता हा मागच्या मांडीचा आकार कटिंग केला. आता हा शेप कशा पद्धतीने कटिंग करायचा ते पाहू शकता. फ्रंट भाग आहे आपण कटिंग करतोय, हे जे उरलेलं इकडं कपडा आहे ना हा टक्सचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि इथं काय करायचं आपल्याला हुकलूक पट्ट्यांसाठी हे पार्ट पण आपण वेगळे करू शकतो. तुम्हाला जर बॅकने म्हणजे पाठीच्या भागात जर हुकलूक करायचे असतील तर हा कटिंग केला नाही तरी चालेल. तर त्यात काय करू आपण, हे जे blouse पीस आहे त्याच्यावर हे पार्ट आपण ठेवायचे आणि सगळे कटिंग करून घ्यायचे ह्या पद्धतीने. हे पहा मैत्रिणींनो, या पद्धतीने सगळे पार्ट्स कटिंग करून घ्यायचे. ज्या पद्ध आता अजून मला या पद्धतीने हे पार्ट कटिंग करून घेतल्यानंतर आता आपण स्टिचिंग करूया. आता हे पार्ट समोरासमोर ठेवायचे असे ह्या पद्धतीने हुक बा हुक लुकच्या हुक लुकच्या बाजू आणि व्यवस्थित आपण चारही बाजूंना काय करायचं, ह्या अस्तरच्या आणि blouse पीसच्या टिपा मारून घ्यायच्यात. टिपा मारून काय घ्यायच्यात, तर आपला blouse ना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये यावा यासाठी आपला कपडा हलू नये जागचा, म्हणजे जास्तीचा कपडा आहे तो पण आपण काय करणार आहोत नंतर बाजूचा कटिंग करून घेणार आहोत.
कधी कधी काय होतं, एकाच बाजूचे पार्ट तयार होतात, त्याच्यासाठी समोरासमोर पार्ट ठेवून मग त्याच्यावर blouse पीस ठेवून मग काय करायचं असतं, आपल्याला टिपा मारायच्या असतात. त्याच बाजूने दुसऱ्याही बाजूचे आपल्याला तेच करायचं आहे. ह्या पद्धतीने समोरासमोर दोन्ही बाजू ठेवायच्या, blouse पीस ठेवायचा आणि चारही बाजूने टिपा मारून घ्यायच्या. तर मी टिपा पण मारून घेतलेले आहे. ब्लाऊजचं कडेचा जे जास्तीचा कपडा आहे तो पण कटिंग करून घेतला आहे. आता आपल्याला ब्लाऊजची स्टिचिंग करायची आहे. तर ह्या पद्धतीने ब्लाऊजचे कपडे म्हणजे एका बाजूचे पार्ट ठेवायचे ह्या पद्धतीने. आणि कधी पण अशा पद्धतीने आपल्याला खाली कपडा उरता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण blouse stitching करू, ज्यावेळेस जर कपडा उरला तर असं समजायचं आपला blouse कुठेतरी चुकलेला आहे. तर पाहू शकता आपला ब्लाऊजला कपडा कुठेही उरलेला नाही आहे, थोडंसं तिरकी बाजू होते म्हणून मी ती काय केली, कटिंग करून टाकली. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने काय करायचं, जास्तीचा कपडा उरू द्यायचा नाही, व्यवस्थित आपलं जसे आहे तशी हे पाहू शकता. माझ्या मी जेव्हा ब्लाऊजची कटिंग करते ती एकदम परफेक्ट झालेली, हे कशावरून ओळखायचं, ब्लाऊजचा जो पफ आलेला आहे ना तो खूप सुंदर आलेला आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, एकदम भरगच्च असा पफ आलेला आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची कटिंग एकदम परफेक्ट आहे हे याच्यावरून सिद्ध होतं. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करायची, मी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने blouse cutting पण करून stitching करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजला खालच्या बाजूने कंबरपट्ट्या जॉईन करायच्यात. आता ह्या कंबरपट्ट्या जॉईन करण्यासाठी मी ह्या पद्धतीने उलटं केलेला आहे कपडा, म्हणजे blouse, आणि त्याला आता मी काय करते, कमरपट्टी तयार करून घेते. मैत्रिणींनो, मी बाकीचे पण व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते पण तुम्ही तिथे जाऊन पहा. Katori blouse, princess cut, four tucks, मी सगळ्या मापाचे ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. पण खूप साऱ्या मैत्रिणींच्या मला कमेंट्स असतात अडतीस छातीच्या मापाच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा, तर त्यांना पण माझी विनंती आहे, मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत मैत्रिणींनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि तुम्हाला ज्या पद्धतीने कटिंग हवी नाही तर कमेंट करून सांगा या व्हिडिओच्या खाली, आणि व्यवस्थित तुम्ही जर माप दिलं तर त्यानुसार मी blouse तुम्हाला कटिंग करून दाखवेन. शक्यतो मी कस्टमरचाच blouse तुमच्याबरोबर शेअर करत असते, कटिंगचा किंवा स्टिचिंगचा सुद्धा. तर खूप मैत्रिणींची कमेंट होती stitching पण दाखवा, तर मैत्रिणींनो stitching दाखवणं एवढं म्हणजे शक्य होत नाही, तरी पण मी थोडंफार तुम्हाला stitching दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला ही दापटीप देऊन घ्यायची आहे, आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे कपडा या पद्धतीने, आणि कमरपट्टी आपली तयार झालेली आहे. थोडासा कॅमेरा हलतोय त्याच्यामुळं तुम्हाला दाखवता येत नाही व्यवस्थित. तर ह्या पद्धतीने आपली आता आपल्याला काय करायचं आहे, इकडून लूक पट्टी तयार करायची. तर मी उलट्या बाजूने कपडा धरलाय, फोल्ड केलं खालच्या बाजूने थोडंसं आणि त्याला डबल टिप मारून घेतली आहे. परत दाबटीप मारून घ्यायची आहे ह्या पद्धतीने जास्तीची पट्टी कट करायची आणि ती व्यवस्थित जिथं आपण फु टिप मारली होती ना अगोदर तेवढेच मार्जिनवर आपल्याला ती पट्टी फोल्ड करायची, जास्तीचं मार्जिन तिथं घ्यायचं नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट ऑलरेडी थोडाफार म्हणजे आता आपल्याला गोट मारायचा राहिलेला आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला हुक पट्टी तयार करायची. तर त्यासाठी सुद्धा मैत्रिणींनो या पद्धतीने आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. थोडं खाली फोल्ड करून मग पाव इंचाच्या मार्जिनने आपल्याला ही पट्टी जॉईन करून घ्यायची.
तर पहा, आणि हे पण ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची पट्टी डबल आणि टिप मारून घ्यायची. इथं आपल्याला हुक तयार करायचे ह्या पट्टीपाशी. तर आता ही ह्या पद्धतीने आपली पट्टी कमी जास्त आहे का हुकची पट्टी ती चेक करायची. थोडीशी एक जास्त होती, मग ती काय केली मी, तुम्ही पाहू शकता मी काय केलं, खडूच्या साहाय्याने ती आखून घेतली आणि व्यवस्थित त्याला गोलाकार देऊन ती आता मी कटिंग करून घेणार आहे ह्या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचे आहे, गळ्याला गोट मारायचा आहे. तर आता हा गोट कसा मारायचा, तर मी नेहमी सांगत असते की ज्यावेळेस गोट मारते त्यावेळेस सरळ पट्टीचाच मी गोट मारत असते. तर मैत्रिणी तुम्ही पाहू शकता मी सरळ पट्टीच घेतलेली आहे आणि ही पट्टी आता मी थोडी कटिंग करून घेणार आहे. जास्तीचा कपडा आहे ना, एवढी मोठी पट्टी गोटला नको आहे, त्याच्यामुळे मी काय केलं थोडीशी कटिंग करून घेतली आणि थोडी तोंडाला फोल्ड करून ती ह्या पद्धतीने आपल्याला काय करायची आता गोट मारून घ्यायचा आहे. स्टिचिंग करून घ्यायची पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने आणि आतल्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून मग दाबटीप देऊन घ्यायची त्याच्यावरती. जिथं आपलं शिलाई असती तिथंच त्याच्यावरच आपली त्या खाचेमध्येच आपली ब्लाऊजची ही टीप बसली पाहिजे, त्या गोट एकदम व्यवस्थित तयार होतो. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा गोट दे करायचा आहे आपल्याला. ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची, फोल्ड करायचा आणि थोडी थोडी कट मारून घ्यायची, म्हणजे आपली जी पट्टी आहे गोटची ती व्यवस्थित तयार होते. तर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता आपले दोन्हीही पार्ट एकदम व्यवस्थित काय झालेले आहेत, रेडी झालेले आहेत. तर मैत्रिणींनो एकदम छान आपला blouse पण रेडी होणार आहे आणि घातल्यानंतर कस्टमर काय घरी जाऊनच घालतं, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवता येत नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी ज्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग केलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही.